बातमी बदलत्या महाराष्ट्राची, बातमी राजकीय वर्तुळातली, बातमी आठवणीतली, बातमी मंत्रालयातली, बातमी वारकऱ्यांची आणि बातमी आपल्या महाराष्ट्राची. आपला महाराष्ट्र, Tej Maharashtra. पाहत रहा Tej Maharashtra news.
डॉ.श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानामार्फत दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आटपाडीत राबवला जातोय निर्माल्य संकलन उपक्रम. डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान, रेवदंडा, तालुका अलिबाग, जिल्हा रायगड यांच्या वतीने व पद्मभूषण डॉक्टर श्री आप्पासाहेब धर्माधिकारी यांच्या प्रेरणेने डॉक्टर श्री सचिनदादा धर्माधिकारी यांच्या सुनियोजित मार्गदर्शनाखाली आज आटपाडी येथील तलावाशेजारी पाण्याच्या टाकीजवळ निर्माल्य संकलन उपक्रम राबविण्यात आला. सांगली जिल्ह्यातील श्रीरामलिंग बेट, बहे, आमनापूर नदीघाट, गणेश तलाव मिरज, येरळा नदी तुरची, सांगली नदीघाट, शिराळा, विटा, आळसंद, येलूर या ठिकाणी गौरी विसर्जनाबरोबरच गणपतींचेही विसर्जन सर्रास केले जात असल्याने निर्माल्य देण्यासाठी नागरिकांची मोठ्या प्रमाणात गर्दी होती. निर्माल्य कुंडामध्ये निर्माल्य देऊन नागरिकांनी सहकार्य केले. शनिवार दिनांक सहा सप्टेंबर रोजी अनंत चतुर्दशी दिवशी आटपाडीसह जिल्ह्यातील वरील सर्व ठिकाणी निर्माल्य संकलन उपक्रम राबविला जाणार आहे. याचा नागरिकांनी लाभ घेऊन पाणी प्रदूषण मुक्त करण्याचा प्रयत्न करावा. प्रतिष्ठानामार्फत दरवर्षी वृक्षारोपण केले जाते व या निर्माल्यापासून तयार केलेल्या खताचा वापर वृक्षारोपण केलेल्या झाडांसाठी केला जातो. तरी सर्व गणेश भक्त नागरिकांनी निर्माल्य कुंडामध्ये निर्माल्य दान करून प्रदूषणमुक्त पाणी व निसर्गाचा समतोल साधण्याचे आवाहन डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीने करण्यात आले आहे. Tej Maharashtra न्यूजसाठी प्रशांत देशमुख, आटपाडी.
डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवड रेवदंडा, तालुका अलिबाग, जिल्हा रायगड यांच्या या प्रतिष्ठानच्या वतीनं हे निर्माल्य गोळा करण्याचं काम गेले अनेक वर्षापासून चालू ठेवत ठेवलेलं आहे. हे चालू ठेवण्याचं काम त्याचा उद्देश असा असा आहे की जे आपण गणपतीसाठी वापरलेले हार आहे किंवा दुर्वा आहे किंवा इतर प्लास्टिक पदार्थ आहे ते आपण पाण्यात टाकल्यामुळे ते पाणी दूषित होत आहे आणि एकूणच त्याचा परिणाम मानवी जीवनावर वाईट होतोय. त्यासाठी ही संकल्पना प्रतिष्ठानच्या वतीने राबवलेली आहे आणि आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये, संपूर्ण सांगली जिल्ह्यामध्ये या प्रतिष्ठानच्या वतीने हे निर्माल्य गोळा करण्याचं काम आमच्या या बैठकीतले श्री सदस्य करीत आहेत आणि ही परंपरा आम्ही सर्व पुढेही चालू ठेवणार आहे. याचा फायदा सर्व मानवजातीला आणि एकूणच पर्यावरणाला खूप असा चांगला आहे आणि त्याच्या त्यासाठी आम्ही सर्व प्रयत्न करीत आहोत.
विसर्जनाचा आणि गौरी अ, म्हणजे विसर्जन आज सातवा दिवस आहे. मी गणेश भक्तांना अ, आम्ही विनंती करतोय की येणारा अकराव्या दिवशी हे दोन दिवस राहिलेले आहेत, तर सर्व गणेश भक्तांना आम्ही असं सांगू इच्छितो की तुम्ही जे पाण्यात टाकणारं जे निर्माल्य आहे ते आमच्या या कलशामध्ये अ, तुम्ही अ, देऊन आम्ही ते एकत्रित करून त्याच्यापासून अ, सेंद्रिय खताचं त्याचं नियोजन करणार आहे. आणि ते करतो की हे ते अ, निर्माल्य आमच्या या कलशामध्ये बा- श्री गणेशांनी अ, जे जे भक्त आहेत त्यांनी इथं गोळा करण्यासाठी आम्हाला मदत करावी, सहकार्य करावं. धन्यवाद.